Mohan गुहे जानकीबाई बारकू कविता सादर करीत आहेत. कवितेचं नाव आयाची दिवाळी न आबाचा दिवाला. दरवर्षी आमचे आबा दिवाळी सगळा सामान आणि ज्या ज्या लागत त्या. कोडाशी पैसा आणि काय माहीत नाही, पण दिवाळी असा करीच दिवाळी. मग ते दिवाळीला काय काय लाग ते आखा आणून दे, ते आखा आणून दे. मग ते टिवल्या रहत काय रहत कसा खिशाने करत पानमोड्या कराय पाना, त्याचा पीठ, चवलाचा पीठ, त्यांत गोड न या दरवर्षी आमचा आबा करी. आम्ही पाहू दरवर्षी. गावात गोंगाट होय, गावात गोंगाट होय, पण आमच्या गावात गोंगाट झाला तरी आमच्या आबान गोंगाट नाही करेल. चांगली दिवाळी कर्ज, 2 दिवस 3 दिवस सण कर्ज. दिवाळीचे दिस देवाना कोंबडा कापज, बांधानावर जाजस. 2-3 दिवस शिला सण, मोठा सण कर्ज, मोठा सण शिला सण. दर 2 दिवस मटणाचा भाजी रहे, पानमोड्या रहे, टोपं रहत, कहा कहा तर ती डेबऱ्याशी पुऱ्या हो कर्जत आम्ही खाऊ. दरवर्षी आमचे आबा दिवाळीसाठी कष्टच करी, पैसो आणि मग आमची आयाची राहायची दिवाळी ना आबाचा निघायचा दिवाला. 3 दिवस 4 दिवस ताम सण. मग भाऊबीज किंवा त्यास काय जावल त्या ते 3 दिवसात अख्खं सण, अख्खं देव पूजत बांधून ठेवेल मडक्यान देव, बासचं बास, बासचा आबास, आबासचं त्यांना आखा काढजं, त्यांना मस्त मग धवजं, दुधात धवजं, त्यांना चावलावर ठेवजं, पुंजक्या मांजत. मग देव आबाला, आबा त्यांना मग अनखवी की आम्हाला पोरांना बेस ठेवजोस, चांगला ठेवजोस आणि आमच्यावर लक्ष ठेवजोस, कोठं अडचण नाही आली पाहिजे. आमचा लेक आम्ही ओढ कोडं कोडं हिंडू, आमची पोरा डोंगरात पण हिंडत, डोंगरात हिंडत काही त्याला काही दगाफटका झाला पाहिजे नाही, चिकू विचू साप फटका झाला नाही पाहिजे, वाघाने हल्ला नाही केला पाहिजे. घे वाघोबा चेडोबा तिचं, असं आमचा आबा मग सण करी दिवाळी. पण आबा कोडाशी पैसा आणि काय जून, पण आयाची होयाची दिवाळी, आमची होयाची दिवाळी आणि आबाचा निघायचा दिवाला. तरी आबा काय कुरकुरच नाही, काय करकुरच नाही. नारियल फोडी, पाच एक नारियल फोडी, चार एक नारियल फोडी ना मग मोप प्रसाद मग आम्हाला मोप मोप वाटायला यायचं. त्यावर पाकडं, त्यावर खडं ना मग जुरू जुरू आम्हाला रस्सा दिचं जेवणाला वायला कोंबडाचं भाजी किंवा बकऱ्याचा वाटा मग आणि आमचा आबा आणि त्या आम्हाला दे. फार बेस दिवाळी, मजा वाटतं दिवाळीला. पण आताच्या घडीला या फास्ट युगात कुणाकुणाची कशी दिवाळी काही सांगता येत नाही. कुणाच्या घरी दिवाळी आहे, कुणाच्या घरी बेसन पण नाही. कुणाच्या घरी दिवाळी आहे तर कुणाच्या घरी काहीच नाही. कुणाची दिवाळी आहे तर कुणाची काहीच नाही. कोण वाजवतो फटांगऱ्या ना फटांगऱ्या काय त्या वाजवायच्या? पण ज्याच्याकडे पैसा ते नवीन नवीन कपडं घेत, नवीन नवीन कपडं घेत, आबाला घे, आयाला घे, लुगडा घे, आम्हाला घे कपडं. पण आजची परिस्थिती ज्याच्या घरात काहीच नाही, त्यांची कशी असेल दिवाळी, त्यांची कशी असेल दिवाळी? पण आमचे आबा दिवाळी हा सण साजरा करीच, देवपूजा करीच. आणि मग आबा थोडेसे पैसा आणि कमावून आणि ना आमच्या आयाच्या हातात दे, जुरुक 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 त्यांना ठेवी. आमचे आयाची ना आमची दिवाळी ना आमच्या आबाचा दिवाला. तरी आबा काय कुरकुरच नाही, कुरमुरच नाही, कसा काय येत नाही, काय कटकट नाही कर. त्याला माहीत, ही बारीक पोरा काही खातील ना काही नाही, ही मोठे वाटतील, मोठी वाढतील, देतील का देतील नाही, याची त्याच्याकडे काहीच आशा नाही. फक्त आपले पोरा ना आपले घरवाल्या यांना ती असायची दिवाळी. अशी ती दिवाळी लोकां कशी खो करीत, मोठमोठे करीत, आताच्या घडीला आकाश कंदील लावीत, तोरणं लावीत. पण आमच्या आबाचा तोरण क्याचा असायचा तर पयाचा <coughs> ते तोरण करून मग त्याला आंब्याचा पान, <clears throat> त्या परत मग मध्ये एक चाऊल, चावलाचा कणीस, कवसाच्या कणसाच्या बरोबर त्याला जोडून बांधीत, त्याला आखाला बांधीत आणि दोन घराला टिवल्या करीत, टिवल्या ठेवीत, शेणा से कुड्याला चिपकवीत आणि तिथं पोळ्या करीत, नंतर मग दाराशी ठेवीत. अशी आमची आबाची आयाची दिवाळी, आयाची होयाची दिवाळी आणि आबाचा निघाचा दिवाला, आमच्या आबाचा निघाचा दिवाला. पण आमच्या आबाने काही दिवाळी करायची सोडली नाही. अशी दरवर्षी आमचा